त्या टकमक टोक पॉईंटवरती राजे उभे राहणार आणि सकाळी पाठे पाठे आऊसाहेबांचे दर्शन समोरासमोर घेणार.
जसं दादांनी एवढी भारी माहिती दिली ना, म्हणजे एक छोट्या छोट्या गोष्टी आहे पण खूप कमी लोकांना माहिती आहे. येता रायगडासाठी जर कधी मी तर म्हणतो 100 लोक जर कधी येत असेल तर त्यातले जास्तीत जास्त नाही का 4-5 लोक नाही का इथं येत असेल, या वाड्याला वगैरे बघत असतील. पण या वाड्याचं महत्त्व बघा तुम्ही किती आहे. महाराजांना जी काही शिकवण दिलेली, लहानचं मोठं केलेलं आहे, तेच विचार महाराजांमध्ये रुजले. आणि ते कोणी रुजवले तर ह्या मासाहेब जिजाऊंनी रुजले. आणि त्यांचे शेवटचे जे काही क्षण होते, शेवटचे दिवस होते, ते ह्या वाड्यामध्ये म्हणजे नाही का त्यांचं ह्या वाड्यामध्ये वास्तव्य होतं. आणि एवढी भारी माहिती आपल्याला नाही का ह्या दादांकडे भेटते. तर आणखीन पण आपण नाही का खूप सारी माहिती घेणार आहोत यांच्यासोबत. चला आता पुढे जाऊया.
आहे.
अच्छा.
हा ह्याचा उपयोग काय, तर घोड्यांना पाणी पाजणे, घोड्यांना खाद्यासाठी हा दगड कोरलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी लास्ट होणार आहे. तर राजे आऊसाहेबांचं दर्शन दररोज सकाळी पाठे पाठे घ्यायचे. कुठून घ्यायचे तर रायगडावरून. दर्शन सूर्य असताना राजे सकाळी पाठे पाठे आऊसाहेबांचं दर्शन घेणार. पण दर्शन कुठे घेणार तर त्या टकमक टोक पॉईंटवरती राजे उभे राहणार आणि सकाळी पाठे पाठे आऊसाहेबांचे दर्शन समोरासमोर घेणार. मला सांगा कसं काय समजणार आऊसाहेबांना की राजे त्या ठिकाणी पॉईंटवरती आलेत माझे दर्शन घेण्यासाठी. राजे पुढे टकमक टोक पॉईंटवरती उभे, पाठीमागे एक त्यांचा सेवक, भव्य असा भगवा झेंडा हातामध्ये. वादळ सुटल्याच्या नंतर तो झेंडा असा हवेने असा निसता ढुलायचा, तरी आऊसाहेबांना समजायचं नाही दर्शन घ्यायला आलेत का. मग राजांनी काय केलं, शाळेमधील लेकरं जातात ना बेल बघा वाजते, मग त्या ठिकाणी 5-7 टोले बेलीचं दिले का मग पूर्वी वातावरण शांत असायचे. मग आऊसाहेबांना ऐकू आले कानामध्ये. मग आऊसाहेब तिकडून निघणार आणि ह्या समोर बघा आपल्या 3 पायऱ्या आहेत समोर, त्या पायरींवरती लास्ट पायरीवरती आऊसाहेब उभे राहणार. मग राजांनी पाहिले की आऊसाहेब उभे आहेत, आई उभे आहेत, मग तिथूनच सकाळी पहाटे पहाटे दर्शन घेणार. मला सांगा या महाराष्ट्रामध्ये बरेचसे किल्ले आहेत, पण असे किल्ले तुम्हाला कुठेही सापडणार नाही. हा समोर रायगड छानपैकी आणि रायगडच्या पायथ्याला आऊसाहेबांचं वास्तव्य भले असे 9.5 एकरचं, असा हा किल्ले कुठेही नाही. मग आऊसाहेब राजे आले तरच त्या तख्याच्या विहिरीवरती गप्पा गोष्टी न्यायनिवाडा करायचे, राजे आले तरच, नाहीतर आऊसाहेब आपल्या घरातून कुठे जायचे नाहीत. पण आऊसाहेबांचं बसण्याचं नेहमीचं ठिकाण आहे. कुठे आहे आऊसाहेबांचं बसण्याचं ठिकाण? तर आपल्या घरामध्ये पलंग असतो. हा बघा आऊसाहेबांचा हा पलंग आहे, पलंगासारखी डिझाईन बघा. हा आऊसाहेबांचा पलंग आहे. हा इकडून पॅक, तिकडून पॅक, पाठीमागून पॅक. हा आऊसाहेबांचा सोफा, आम्ही सोफा म्हणतात. मग आऊसाहेब इथे मध्यांतर बसणार आणि आऊसाहेबांचे 14 सेवक इथे खाली बसणार.
फॅमिलीसह. एक चौकीदार त्या रूममध्ये, एक चौकीदार त्या रूममध्ये. मग आऊसाहेब नेहमी दर दिवशी इथेच न्याय निवाडा करणार. राजे आले तरच तिकडे तक्क्याच्या विहिरीवरती जाणार.
तिकडं
मग राजे तिथे न्यायनिवाड्याला बसलेत, मग कुठल्याही शत्रूला दिसू नये त्याच्यासाठी बंदोबस्त काय आहे? बंदोबस्त ही बघा समोरची भिंत, ती आडवी समोरची भिंत दिसते ना, ती जेवढी ढासळली तेवढीच उंच होती.
अच्छा, हां, अच्छा,
मग राजे तिथे न्यायनिवाड्याला बसले तक्क्याच्या विहिरीवर, तर कुठल्याच शत्रूला दिसू नये. जरी रायगडावरून जरी शत्रूने बघितले तरी दिसणार नाही.
नाही.
तर हे भिंतीचा आडोसा. तर या 9.5 एकरमध्ये 14 सेवक तर 14 बुरुज आहेत. हे बघा, हे बांधकामाच्या वरती दिसतात, हे बुरुज आहेत, हे 14, हे 5, इकडे बुरुज, तिकडे 5, इकडे 2 आणि इकडे 2, एकूण हे 14 बुरुज या राजवाड्यामध्ये. यांना काय म्हणतात तर यांना म्हणतात टेहळणी बुरुज. सकाळी पाठे पाठे उठणार आणि मग ते टेहळणी एक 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 बुरुजावरती हेराफेरी करणार. मग त्यांना मार्ग कुठून आहे तर प्रत्येक बुरुजाला असा जिना आहे, प्रत्येक बुरुजाला आतमधूनच मार्ग आहेत प्रत्येक सेवकांना वरती हेराफेरी करण्यासाठी जाण्यासाठी. बाहेरून जर ठेवलं तर कुठला पण शत्रू येऊ शकतो, म्हणून आतूनच मार्ग ठेवलेला आहे. एवढी आपली माहिती आहे.
खूप भारी माहिती दिलेली आहे, माहिती आहे का तुम्हाला ही माहिती कशी वाटली नाही का, आणि ह्या अगोदर तुम्हाला ही माहिती होती का ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नाही का नक्की सांगा. आता आपण मस्तपैकी ना सविस्तर हा मासाहेबांचा वाडा आहे तो बघूया, ते दरवाजा पायऱ्या वगैरे दाखवल्या त्या व्यवस्थित बघूया. हा पुतळाबाईंचा जो वाडा आहे तो पण आपण आता थोडक्यामध्ये नाही का थोड्या वेळात बघूया. हे बघा आता नाही का थोडक्यामध्ये आपण हे जे पुतळा बाईसाहेबांचा जो वाडा बघितला ना, हे त्याच्यावाले इकडनं जाण्यासाठी पायऱ्या, हे म्हणजे मेन एंट्रन्स थोडक्यात म्हणजे. आणि असंच पलीकडल्या पाठीमागच्या साईडनं पण आहे तो, म्हणजे दोन दोन दरवाजे होते, ह्या वाड्याला 2 दरवाजे, त्या वाड्याला 2 दरवाजे. हे बघा महासाहेबांचा हा राजवाडा. इकडनं असं थोडंसं आलं इथनं, हे बघा ह्या पायऱ्या दिसताय पा, मस्तपैकी ह्या पायऱ्या दिसताय. ह्या पायऱ्यांनी वरती येणार आणि इकडनं हा एक दुसरा दरवाजा. ठीक आहे, असे 2 दरवाजे होते. हे बघा ह्या पायऱ्या वगैरे ह्या इथनं दिसत आहे. आता कदाचित इथं आणखी एखादी पायरी वगैरे असू शकणार त्यावेळेस, तर काही ना काही त्या समजा काळाच्या ओघामध्ये झालेलं आहे. आता हे अवशेष तुम्ही एकदम भारी ना ते बघताय. आता यामध्ये असं आहे की आपल्याला तरी इच्छा खूप होती की ते आहे तिकडे समजा दरवाजा बघणे, परत ते टॉयलेट वगैरे आहे ते टॉयलेट वगैरे बघणं, इथं घोड्यांची पागा होती ती घोड्यांची पागा बघणं, परंतु हे गवतच एवढं जास्त वाढलेलं आहे ना, तर इच्छुक आटाचं तिथं जाणं नाही का योग्य असणार नाही, त्यामुळं आपण नाही का तिथं जाणारही नाही. हे फक्त तुम्ही थोडक्यात नाही का एकदा वाडा बघूया आणि मग एक तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे ते मी सांगतो. हा बघा हा महादरवाजा, आता जो शिवभारत ग्रंथ आहे ना किंवा इतिहासातले काही संदर्भ आणखीन घेतले तर त्यांच्यामध्ये महाराजांचा एवढा भारी उल्लेख भेटतो ना. आपण जी समजा तक्याची विहीर बघितली ना, तर त्या तक्याच्या विहिरीवरती जेव्हा समजा आत्ता आपल्याला गाईड दादांनी सांगितलं की महाराज नाही का येणार, तिथं बसणार, न्यायनिवाडे करणार, तर त्यावेळेस समजा हे जे सेवक आहे, सेवकांच्या ज्या समजा स्त्रिया तिथनं पाणी वगैरे नेणार, तर त्यावेळेस त्यांचे जे समजा लहान मुलं आहे ते मस्त तिथं महाराजांच्या मांडीवरती खेळणार, याचे सुद्धा उल्लेख आपल्याला नाही का शिवभारतामध्ये नाही का बघायला मिळतात. तर यावरून आपल्याला समजतं की आपला राजा हा आपल्या जी प्रजा आहे त्यांच्यावरती किती प्रेम करायचा, म्हणजे थोडंही वेगळं समजलेलं महाराजांनी कधीही नाही आहे. तर असा हा मित्रांनो मासाहेब जिजाऊंचा नाही का राहता राजवाडा आणि समोर दिसतोय तो म्हणजे सुंदर असा किल्ले रायगड. खूप भारी माहिती दिलेली आहे. चला आता हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. उद्या डायरेक्ट नाही का एकदा नाईटचा स्टे आपण बघू. चला ही एक चांगली गोष्ट. नाही तर मी मेसेज बघितला होता की 15 ऑगस्टपर्यंत बंद आहे म्हणून, बट आपल्या योग चांगलं आहे की पायरी मार्ग चालू केला ना, तर आता मस्तपैकी उद्या सकाळी मस्त 5 वाजता निघूया आणि ट्रेकिंगला सुरुवात करूया.
त्यानंतर चालू केलं. त्या मधल्या गॅपमध्ये जावा असं म्हण.
हो हो हो, तो चित्त दरवाजा ना समजा
हा हा दरवाजा सागवानी दरवाजा होता मोठा.
मोठा,
तर जालपोळ झाल्याच्या नंतर सागवानी दरवाजा जळून गेला, तर ही लाकडं जळलेली भाग दाखव.
हां, दिवा वगैरे लावण्यासाठी कदाचित हे असू शकतं, दिवेच लावायला ना.
हे नाही दिव्याच लावायला. ही आगळ इकडे सारायची, तिकडे दरवाजा तिकडचा खोलायचा.
हां, तिकडचा खोलायचा. आणि मस्तपैकी इथं दिंडी दरवाजा वगैरे पण असणार, छोटा दरवाजा.
ही आगळ आहे.
सो खूप साऱ्या गोष्टी आहे मित्रांनो.
मोठा नाही, मस्तपैकी दरवाजा तो होता. आता तुम्हाला सेम तसाच दरवाजा शनिवारवाड्यामध्ये बसलेला आहे ना, सेम आता महादरवाजाला दिसेल तसाच हा समोरचा सागवानी दरवाजा.
हो हो हो, हां, हो हो हो, महादरवाजाला पण आहे. हो, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर गड किल्ले फक्त बघण्यासाठी, फिरण्यासाठी, नेचरला एन्जॉय करण्यासाठी नाही, तर तो अनुभवण्यासाठी पण आपण आलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला नाही का एक थोडंसं मेंटली जर कधी एक फिल्मी टाईप म्हणा तुम्ही त्याला, चालेल, काही अडचण नाही, पण तशा जर कधी हेतूने तुम्ही जर कधी बघितले ना, तर तुम्ही खरोखर म्हणजे असं तुम्हाला भास होईल की यार आपण ज्या महाराजांना एवढं मानतो, एवढ्या साऱ्या गोष्टी त्यांच्याबद्दल करतो, त्यांचं वास्तव्य इथं झालेलं आहे, ते इथं एकेकाळी बसलेले असणार. म्हणजे ही फिलिंग जेव्हा तुमच्या मनात येणार ना, तर तेव्हा तुमचं गड किल्ले असेल किंवा जी ऐतिहासिक वस्तू आहे ना, ते बघण्याचं तुमचं सार्थक झालं असं आपण समजायचं. हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.